नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग आंतुलीकडे मीची यांचा अंतःकरणी, भूताबाहेरी माझीच गवसणी, आदी मी निर्वाणी मध्यही मीची. ज्ञानेश्वरीतील अध्याय 10वा, ओवी क्रमांक 216. परमेश्वर हा सर्व प्राणीमात्रांच्या अंतःकरणामध्ये असलेला आत्मा आहे आणि तोच प्राणीमात्रांचा आदी, मध्य आणि अंतही आहे. हा गीतेतील 20व्या श्लोकाचा आशय आहे. हा अध्याय ज्ञानेश्वरांनी प्रस्तुत ओवीमध्ये स्पष्ट केला आहे. प्रत्येक प्राण्याच्या ठिकाणी जो आत्मा आहे तो मीच आहे. शरीराच्या आतील भागामधल्या अंतःकरणामध्ये मी आहे. बाहेरच्या बाजूलाही माझंच आवरण आहे. तसंच प्राणीमात्राच्या आरंभी आणि शेवटी मी आहे. मध्यंतरी देखील मीच आहे. या शब्दात ज्ञानेश्वरांनी गीतेतील श्लोकाचा भावार्थ या ओवीमध्ये सांगितला आहे आणि भगवंतांचं म्हणणं स्पष्ट केलं आहे. हा अर्थ सुगम व्हावा म्हणून ज्ञानेश्वरांनी काही सुरेख उदाहरणं दिली आहेत. ते सांगतात, ढगांच्या खाली, वर, आत आणि बाहेर सर्वत्र आकाशच असतं. ढग आकाशात उत्पन्न होतात, ते राहतात सुद्धा आकाशातच. त्या मेघातून पाऊस पडून त्यांचा जेव्हा लय होतो तेव्हा ते आकाशच होऊन राहतात. प्राणीमात्रांची गती त्या ढगांसारखीच असते. त्यांच्या उत्पत्तीला, अस्तित्वाला आणि विनाशाला परमेश्वरच आश्रयस्थान असतो. ही झाली मुद्द्याची गोष्ट. आता परमेश्वरांच्या विभूतींचा तपशील सुद्धा ऐकण्यासारखा आहे. 12 आदित्यांमधला मी विष्णू आहे. तेजस्वी पदार्थांमधला मी सूर्य आहे. आकाशातल्या नक्षत्रांमधला मी चंद्र आहे. पर्वतांमधला मेरू, वेदांमधला ओंकार, हत्तींमधला ऐरावत, अशा रीतीनं वस्तुमात्रांमध्ये जे जे सर्वश्रेष्ठ आहे ते ते माझ्याच तेजाच्या अंशापासून निर्माण झाले आहे. अरे, नक्षत्रांची नोंद कशी ठेवायची? तीच गोष्ट माझ्या विभूतींची आहे. त्या सर्व विभूतींची मोजदाद कशी करायची?